कुष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिता। ॐ।
ओवळे गावातील गायकवाड परिवाराच्या घटस्थापना नवरात्र उत्सवात यावर्षीही विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी कुलदैवतांचा अभिषेक करून घटस्थापना विधी पार पडल्यानंतर उत्सवाला प्रारंभ झाला. या उत्सवात श्री विठ्ठल रखुमाई प्रासादिक भजन मंडळाचं भजन तसेच संगीतरत्न रायगड भूषण विष्णुबुवा ओवळेकर यांचं भक्तिपर कार्यक्रम सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे बाळगोपाळ हरिपाठ मंडळ, मोहो येथील कान्होबा हरिपाठ मंडळ, ओवाळ येथील श्री विठ्ठल रखुमाई हरिपाठ मंडळ, आजिवली गावदेवी आजिवली गावदेवी महिला हरिपाठ मंडळ, भंगारपाडा श्रीराम हरिपा भंगारपाडा श्रीराम हरिपाठ मंडळ आणि कोळखे येथील जय हनुमान महिला मंडळ यांच्या हरिपाठ कार्यक्रमांनीही वातावरण भक्तिमय झालं. नवरात्र उत्सवानिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गायकवाड परिवार हे गायकवाड परिवार हे ओवळे गावातील मोठे आणि प्रतिष्ठित कुटुंब असून धार्मिक कार्यक्रमांत सातत्यानं सहभागी घेत पूर्वजांकडून चालत आलेल्या रूढी परंपरा जपण्याचं कार्य करत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
ची परंपरा बोलशी तर पिढ्यानपिढ्या चालू आहे. पिढ्यानपिढ्या म्हणजे आमचा जन्म नव्हता होता त्याच्या अगोदरची परंपरा चालू आहे. आणि आमचे दररोज नित्यनेम हरिपाठ, भजन, भोजन भोजन पण दररोज असते नऊ दिवस. हे आमचे दररोज नित्यनेमाचे कार्यक्रम होत असतात. आणि महिला मंडळ रात्री करमणूक म्हणून नाचगाणी करत असतात. आणि आमचा ग्रुप बोलल्यानंतर एकोपा आहे आमचा गायकवाड परिवाराचा एकत्रपणाचा हा आम्ही सर्व फायदा उठवतो. म्हणजे कारण एकत्रपणा बोलल्यानंतर सर्व कार्य सफल होतात.
आम्ही खंडोबा देवस्थान गायकवाड परिवार हा नवरात्रीचा कार्यक्रम आमच्या इथे वर्षानुवर्षी चालू आहे आणि आमचा रोज कार्यक्रम असतात. सकाळी काकड आरती असते, दुपारी बारा वाजता खंडोबा देवाची आरती असते, संध्याकाळी सहा वाजता हरिपाठ मंडळाचे इथे भ- हरिपाठ होते आणि नंतर आठ वाजता अ, भजनाचा कार्यक्रम होते. आठ नंतर आमच्या महिला मंडळाचा इथे नाच गाण्याचा कार्यक्रम चालू असते आणि रात्री बारा वाजता खंडोबा देवाची आरती चालू चालू होते.
नमस्कार. गा खंडोबा देवस्थान गायकवाड परिवार ओवळे. आम्हाला सर्व आमच्या गायकवाड कुटुंबातर्फे क- खऱ्या अर्थाने म्हणजे खूप खूप प्रकारची मोलाची मदत होते. त्याच्या मदतीमध्ये काही प- पैशा स्वरूपात अ, देणगी देतात, काही भोजन अन्नदान करतात, काही भजन स्वरूपी देणगी देतात, काही हरिपाठ म्हणून देणगी देतात. अशा स्वरूपात देणगी दिल्यामुळे आम्हाला आणखीन उत्साह वाढते आणि सर्व एकत्रपणा असल्यामुळे हा कार्यक्रमाला पूर्णपणे उत्साह येतो. आणि एकत्रता हाही कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्रता किती महत्वाची आहे आणि किती कार्यक्रमाला प्रोत्साहन येते, महत्व येते, त्या हेच आपलं सा- सिद्ध होते. आणि सर्व अ, नागरिकांना गायकवाड परिवार करून दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.